आज आपण कुरकुरीत कोथिंबीर वडी बघणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदा जरी वडी बनवायला घेत असाल तरी सहज कोणालाही बनवता येईल. वडी तयार झाल्यानंतर कापताना त्याचे तुकडे पडतात, ते तेलामध्ये सुटतात, तेल सगळं खराब होतं. हे सगळं होऊ नये म्हणून कोणतं पीठ वापरायचं, त्याचं प्रमाण किती घ्यायचं, कोथिंबीर किती घ्यायची, त्याला बेसन पीठ किती वापरायचं, त्याचं प्रमाण अगदी या व्हिडिओमध्ये मी योग्य सांगितलेलं आहे. तर आपली ही वडी अतिशय छान अशी होईल. तर ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण करूया कोथिंबीर वडीच्या रेसिपीला सुरुवात. मी आता इथं कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेली आहे. त्याला थोड्या कोवळ्या काड्या राहू दिलेल्या आहेत. तर आता ही आपल्याला थोडी थोडी करून कापून घ्यायची आहे. कोथिंबीर वडी बनवताना काही गोष्टी मी व्हिडिओत सांगितलेल्या आहेत, त्या आवर्जून लक्षात ठेवल्या तर कोथिंबीर वडी अतिशय छान अशी होते. तर एकदम बारीक अशी कोथिंबीर आपल्याला कापून घ्यायची आहे. कोथिंबीरीचं प्रमाण घेताना हे सगळं आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यामुळं कोथिंबीर अतिशय बारीक जमेल तितकी आपल्याला कापून घ्यायची आहे. कोथिंबीर बारीक कापल्यानंतर आपल्या घरातील कुठलीही वाटी कटोरी काढायची आणि तिने कोथिंबीर मोजून घ्यायची आहे. तर मी आता इथं कोथिंबीर जेवढी घेतली आहे ते 3 कप माझं प्रमाण इथं झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत, ते म्हणजे हळद पावडर, लाल तिखट, धना पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण ॲड करणार आहोत ते म्हणजे 1 चमच ओवा. ओवा घातल्यामुळे आपली कोथिंबीर वडी अतिशय टेस्टला मस्त होते. त्यामध्येच आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे 2 चमच तीळ. तर हे सर्व कोथिंबीरमध्ये मिक्स व्हावं यासाठी हाताने असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपले सर्व मसाले कोथिंबीरमध्ये एकजीव होतात आणि कोथिंबीरीला थोडंसं पाणी सुटतं. कोथिंबीर ओलावा सोडलं की हे मसाले यामध्ये मिक्स करणं बंद करायचं. तर तुम्ही बघू शकता मी व्हिडिओ दाखवलेला आहे. सर्व मसाले असे मिक्स करून घ्यायचे हाताच्या साहाय्याने. आता आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि यामध्ये हिरवी मिरची, लसण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि थोडेसे साबूत धने आणि जिरं हे सगळं मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि हे घालून घ्यायचं आहे आपल्याला कोथिंबीर वडीमध्ये. यामुळे आपली कोथिंबीर वडी याची टेस्ट अजून वाढते. हे जाडसर असं वाटून घ्यायचं आणि त्या कोथिंबीरीवर ॲड करायचं. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की मी इथं 3 कप या कपानी कोथिंबीर मोजून घेतलेली आहे आणि याला 1.5 कप एवढं बेसन वापरणार आहे. तर प्रमाण अतिशय योग्य आहे, त्यामुळं कोथिंबीर वडी अगदी परफेक्ट होते. त्याच कपाने मी अर्धा कप इथं तांदूळाचं पीठ वापरलेलं आहे.
तर मी इथं हिरवी मिरची आणि लाल तिखट दोन्हीही अर्ध अर्ध मिक्स केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची किंवा लाल तिखट काहीही वापरू शकता. आता याला एकदम मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये. कोथिंबीरीला थोडा ओलावा असतो, त्यामुळं पाणी इथं जपून वापरायचं, कारण आपला जर कणिक सैलसर झाली तर कोथिंबीर वडी तेलात आपण जेव्हा तळतो किंवा फ्राय करतो तेव्हा ती तेल शोषून घेते, त्यामुळे घट्टसर अशी कणिक इथं मळून घ्यायची. जेवढी जमेल तेवढी घट्ट इथं आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता माझी अशी छान कणिक मळून झालेली आहे. आणि आता याला थोडासा असा तेलाचा हात घ्यायचा, जास्तीचं तेल इथं वापरण्याची आपल्याला अजिबात गरज नाही. आणि हा एकजीव असं करून याचे दोन गोळे बनवून घ्यायचे. तर आता गोळा बनवताना असा लांबट आकाराचा गोळा आपल्याला बनवायचा आहे, जेणेकरून आपण आता याला वाफवणार आहोत तेव्हा अतिशय छान अशा आपल्या याच्या वड्या पडल्या गेल्या पाहिजे. तर लांबट असा मी याचे दोन गोळे बनवून ठेवत आहे. तर हे बघा, मी व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवत आहे त्याप्रमाणे इथं मध्यम आकाराचा लांबट गोळा मी तयार केलेला आहे, जेणेकरून आपण जेव्हा याला वाफवतो तेव्हा ह्या छान वाफला जातो 10 ते 15 मिनिटात. तर माझे सारख्याच आकाराचे इथं दोन गोळे झालेले आहेत आणि मी आता या गोळ्यांना थोडंसं तेल लावून घेत आहे, जेणेकरून याला क्रॅक पडू नये आपण जेव्हा याला वाफवतो तेव्हा. तर असं केल्याने अजिबात याला भेगा पडत नाही. आणि आता याला छान सर्वीकडून तेल लावल्यानंतर आपण याला वाफवून घेणार आहोत 10 ते 15 मिनिटांसाठी. तर तुम्ही बघू शकता एवढ्या कोथिंबीरीमध्ये आपले छान असे दोन रोल तयार झालेले आहेत. तर कुठलीही चाळण घ्यायची, तुम्ही ज्यामध्ये पण आता वाफवणार आहात त्याला अगोदर तेल लावून घ्यायचं. याला सर्वीकडून तेल लावल्यामुळे हे अजिबात याला चिपकत नाही. तर मी इथं कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं, त्यावर एक स्टँड ठेवली आणि चाळण ठेवली. यामध्ये थोड्या थोड्या अंतरावर आता हे दोन्ही रोल आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. तर अंतर यासाठी ठेवायचं कारण रोल वाफल्यानंतर थोडा मोठा होतो. आता याला झाकून ठेवायचं. 10 ते 15 मिनटं आपण याला वाफ काढून घेणार आहोत. आणि वाफ काढल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला रोल किती छान फुललेला आहे. आता याला काढून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याशिवाय याच्या अजिबात वड्या पाडायच्या नाही, कारण आता गरम गरम असताना याच्या जर वड्या पडल्या तर ह्या वड्या तुटू शकतात. तर आता मी त्याच रोलमधला एक रोल घेतला आणि छान 1-1 इंचाची अशी दाबून आपल्याला वडी कापून घ्यायची आहे. हात अगदी दाबून असा प्रेस करायचा जागेवरच, त्यामुळे वडी आपली छान अशी पडते. तर तुम्ही बघू शकता अशी 1-1 इंचाची अशी मी वडी इथं कापून घेतलेली आहे. एकदम जास्त जाडही नको किंवा जास्त पातळही नको, अशी आपल्याला वडी इथं पाडून घ्यायची आहे. आता याचप्रमाणे मी सगळ्या वड्या इथं पाडून घेते. तर तुम्ही बघू शकता एका रोलमध्ये आपल्या अंदाजे 10 ते 12 वड्या आरामात पडतात.
तर अशा ह्या माझ्या सर्व वड्या एका रोलच्या कापून झालेल्या आहेत. आणि आता मी ती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल अगदी कडकडीत गरम झालं की वडी आपल्याला त्यामध्ये सोडून घ्यायची आहे. तुम्ही ह्या वड्या फ्राय करून किंवा मग अशा तळूनही खाऊ शकता. यामधला एक रोल जो आहे तो मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. तुम्ही आरामात स्टोअर करून हा रोल ठेवू शकता. 8 ते 10 दिवस हा रोल चांगला राहू शकतो फ्रीजमध्ये वाफवलेला. आणि आपल्याला हवी तेव्हा आपण वडी याची तयार करून खाऊ शकतो. दोन्हीही साईडकडून 2-2 मिनटं आपल्याला या वडीला परतून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, तेल सुरुवातीला अगदी कडकडीत गरम करायचं व नंतर मध्यम आचेवर ही वडी तळून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जाते आणि कुरकुरीतही होते. तर मी अगदी साध्या पद्धतीनं किंवा माझ्या पद्धतीनं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता एका रोलमध्ये आपल्या 10 ते 11 वड्या इथं रेडी झालेल्या आहेत. तर वडी ही तळताना किंवा मग याचं प्रमाण कसं घ्यायचं हे सविस्तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी योग्य प्रमाण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. अजिबात कोणाचीही वडी इथं बिघडणार नाही. तुम्ही जर पहिल्यांदा जरी वडी बनवायला घेतली तरी अजिबात वडी इथं बिघडणार नाही. वडी इथं अजिबात तेलकट होत नाही किंवा तेलही शोषत नाही. तर मी या व्हिडिओमध्ये सगळ्या लहान सहान गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. अगदी कुरकुरीत अशी आपली इथं वडी तयार झालेली आहे, आतपर्यंत छान झालेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.